यवत या ठिकाणी 26/7/2025 रोजी निळकंठेश्वर मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली होती. त्या संदर्भामध्ये अनेक उद्रेक निर्माण झाला. गाव बंद ठेवण्यात आले, मोर्चे, आंदोलनं, अनेक विषय करण्यात आले आणि काल अक्षरशः गावामध्ये कर्फ्यू लागण्यात आलेला आहे, म्हणजे जमावबंदी लागण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये झोपडपट्टी सुरक्षा दलाचे कार्यकर्ते आपल्याला भेटलेले आहेत. त्यांची काय प्रतिक्रिया आहे या विषयावर बोलूया.
आज या ठिकाणी दौंड तालुक्यात यवत एक मोठी बाजारपेठ असलेलं गाव, परंतु यवतची काय जी काय महती आहे, इतिहास आहे, त्याप्रमाणे हे उर्वरित यवत हे गाव अतिशय शांततेत नांदणारे बाजारपेठ आणि गाव आहे. परंतु 26 जुलै जो जो प्रकार झाला त्याच्यानंतर गाव शांत झालं होतं. परंतु काल 21 तारखेला, 1 तारखेला काल जो काय प्रकार झाला की काही एका युवकाने आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यामुळे फेसबुकवरती त्याच्यामुळे उद्रेक झाला आणि गावामध्ये काय जे जातीय सलोखा होता, जातीय सलोखा न राखता अतिशय दंगलीसारखा प्रकार झाला. वास्तविकता आमची झोपडपट्टी संघटना, त्या संघटनेचे ते माननीय भगवान साहेब यांचा काल फोन आला आणि काल आम्ही या ठिकाणी आमच्या संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे मोहम्मद शेख, त्याप्रमाणे स्थानिक रहिवासी आणि आपल्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष, वास्तविकता ज्या ठिकाणी हा प्रकार घडला त्या सहकारनगरमध्येच आमचा तो कार्यकर्ता होता दत्ताभाऊ डाडर, त्यांचा फोन आला आणि या ठिकाणी गाव शांतता कसं राहील, पोलीस प्रशासनाला काय सहकार्य करता येईल त्या गोष्टी चर्चा करण्यासाठी आपल्या पोलीस प्रशासन पुणे जिल्ह्याचे SP gill साहेबांच्या या ठिकाणी आम्ही भेट घेतली आणि गिल साहेबांना सांगितलं की आम्ही आमच्या परीने आमच्या नेत्यांच्या सांगण्यानुसार जे काही पोलीस प्रशासनाचं असेल, गाव असेल, ग्रामपंचायत असेल किंवा गावकऱ्यांच्या सुद्धा काही ज्या ठिकाणी मदत लागेल त्या ठिकाणी मदत देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. त्यासाठी आम्ही गावाच्या या जाती समितीच्या जी बैठक सकाळ झाली त्या बैठकीत उपस्थित राहून या ठिकाणी संघटनेचे नेते माननीय भगवान साहेब यांच्या आदेशानुसारच पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष मोहम्मद शेख, जिल्हा श्री दत्ताभाऊ ढाडर, त्याप्रमाणे रमेशजी शिंदे, स्थानिक कार्यकर्ते पिल्लू मानकर आणि ज्येष्ठ गायकवाड साहेब यांच्या महाराष्ट्रात आम्ही SP साहेबांची भेट घेतली आहे.
मी काय सांगाल?
प्रथमतः माननीय नेते भगवानराव वैराट साहेबांच्या आदेशानुसार काल यवत येथे घडलेल्या घटनेचा मी दौंड तालुका उपाध्यक्ष या नात्याने जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि तसेच काल जी दुर्दैवी घटना घडली या दुर्दैवी घटनेमध्ये जो मॉब तयार झाला, जी संख्या तयार झाली लोकांची, पोलीस प्रशासनाने ज्या पद्धतीने सर्व परिस्थिती हँडल केली त्याबद्दल प्रथमतः मी पोलीस प्रशासनाचं कौतुक या ठिकाणी व्यक्त करतो. माननीय गिल साहेब, नारायण देशमुख साहेब, बिराजदार साहेब या सर्वांनी मिळून ज्या पद्धतीने परिस्थिती हँडल केली खरंच ती एक लक्षणीय बाब म्हणावी लागेल.
बोला.
ज्या ज्या जातीचे आम्हाला त्या जातीचं काय घेणं देणं आहे. मुस्लिम समाज, मराठा समाज एकत्र राहतो आणि ज्या समाजाने केलंय सर्वाला हे धरून आहे त्या घराचा निषेध करतो आणि त्याच्यासाठी आम्हाला जे करायचं असेल आम्ही त्या पोलिसांना सपोर्ट देतो, एवढंच बोलतो आणि थांबतो.
पहिली गोष्ट, गुन्हेगाराला कुठल्याही प्रकारची जात नसते. झोपडपट्टी सुरक्षा दल ही आमची संघटना विविध जाती धर्माला घेऊन चालणारी संघटना. हा घडलेला प्रकार ज्यावेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून, प्रेस मीडियाच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचला त्यावेळेस मला फोन यायला सुरुवात झाली. पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे मोहम्मद भाई शेख, राज्य संघटक आबासाहेब चव्हाण, पुणे शहराचे नेते रमेश शिंदे, त्याचप्रमाणे पुणे शहराचे ज्येष्ठ नेते आमचे गायकवाड दादा यांना वैराट साहेबांचे फोन गेले की बाबा रे, अशी अशी परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रांच्या अध्यक्षांबरोबर जाऊन तिथल्या परिस्थितीचा आढावा घ्या. तर प्रामुख्याने आम्ही आत्ता आल्यानंतर शिष्टमंडळाद्वारे आम्ही SP साहेबांना भेटलो, त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि चर्चा करत असताना सामाजिक सलोखा कशा प्रकारे अबाधित राखला जाईल याच्यावर आम्ही प्रामुख्याने लक्ष वेधले आणि पोलीस प्रशासनाला जी जी मदत लागेल ते संघटनेच्या वतीने पोलीस प्रशासनाला आम्ही मदत करू असं आमचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते मोहम्मद भाई शेख व आबासाहेब चव्हाण यांनी गिल साहेबांना सांगितले. ज्या ठिकाणी आता स्थानिक लेवलला मी पुणे जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करत असताना जवळपास काही जर अडचण आली किंवा पोलीस प्रशासनाला कुठल्या प्रकारची मदत लागली तर तातडीने मी उपस्थित राहून त्या ठिकाणी मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि अशी ही घडलेली ही घटना मुळात दुर्दैवी आहे. महाराष्ट्र ही भूमी साधू संतांची आहे, महापुरुषांची आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होणे ही सुद्धा एक खेदाची बाब आहे. ही मानसिक विकृतीतून झालेली घटना आहे. या घटनेचा जातीशी संबंध न लावता त्या विद्रुतीकरणाशी संबंध लावावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि कोणीही जात द्वेष भावना न भडकावता सामाजिक सलोख्याने कसं राहता येईल याचा प्रत्येक संघटनेने व सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावा असं या ठिकाणी सर्वांना सांगतो.
ज्या ठिकाणी घटनेचा उद्रेक करण्यात आला त्या ठिकाणी झोपडपट्टी सुरक्षा दलाच्या काही शाखा आहेत, याबद्दल काय सांगाल?
हो, शाखा तर आहेत.
झोपडपट्टी सुरक्षा दल जी पोटं भरायला येणारी गावकुसाबाहेरची मंडळी आहे, ज्या हाताला काम नाही अशी मंडळी झोपडपट्टीमध्ये वास्तव्य करून राहतात. पण त्यात सांगण्याचा माझा भाग असा की जे लोक आमच्या संघटनेचे सभासद आहेत, ज्या लोकांकडे सभासद कार्ड आहे ते आमच्या संघटनेशी संलग्न आहे. परंतु काही ठिकाणी गाव पुढाऱ्यांनी सुद्धा काही लोक त्यांची बसवलेली आहेत किंवा इतर ठिकाणी अतिक्रमण करून राहिलेली आहेत. त्या लोकांशी संघटनेचा काही एक संबंध नाही. जे लोक सभासद आहेत त्यांच्याकडे दाखवायला सभासद कार्ड आहे आणि सर्वांची लिस्ट माझ्याकडे आहे की जे लोक 80 पासून राहतात, कोण 85 पासून राहतं, कोण 2003 सालापासून राहतं आणि नव्याने आलेली लोक आहेत त्यांच्याकडे काय आमचे ID proof नाहीत.
तिथं सरासरी झोपडपट्टी सुरक्षा दलाचे किती घरं आहेत अशी?
तिथं साधारणतः 190 घर आहेत.
ते किती दिवसापासून आहेत?
त्यामधले 190 मधले 95 घरं ही आपली जुनी आहे. ते जवळजवळ मला वाटतं 2003 सालापासूनचे घर आहे.
तिथं मुस्लिम समाजही जास्ती प्रमाणात आहे आणि गावकऱ्यांचा असा आरोप केला जातोय की इथं अतिक्रमण करून किंवा अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
हो. अतिक्रमण करणारा विषय असा आहे, जो कष्टकरी आहे त्याच्याकडे बांधकामाला पैसेच नाही, तो पत्र्याच्या शेडमध्ये राहणार. परंतु जो असा घुसखोरी करून घुसलेला आहे, धनाने धनदांडगा आहे, तो अतिक्रमण करून घरं बांधून राहतात अशी पण लोक आहेत. त्यांचा तर मी प्रथम निषेधच करतो, कारण ज्याची झोपडपट्टीत राहण्याची गरज नसतानाही तो झोपडपट्टीत राहत असेल तर तो काय कामाचा नाही.
मूळ मुद्दा तोच आहे की त्यांच्या गावाकडे त्यांच्या घरं आहेत, जमिनी आहेत आणि तिकडं जमिनी घर असताना इथं येऊन अतिक्रमण केलंय असाही आरोप केला जातोय.
नाही, तो आरोप चुकीचा. कारण जर ज्याला गावाकडे घर जमीन जमला असेल तर तो पोट भरायला स्थलांतर दुसरीकडे करणार नाही. शक्यतो ही घडलेली घटना ही निंदनीय आहे, याचा निषेध नोंदवून आता कर्फ्यू लागलेला आहे. कर्फ्यू लागला आहे, शासनाचा आदेश आहे, परंतु सामाजिक सलोखा जपत असताना ग्रामस्थांनी योग्य निर्णय घेणे यावेळेस गरजेचं आहे. ही सर्वस्वी जबाबदारी सर्वांनी मिळून ग्रामस्थांनी घ्यावी.
जन आधार न्यूज दौंड प्रतिनिधी अनिल गायकवाड.